11 सुटला. दोस्ती केसरी मैदानातला गाडी क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये धुरळा उडतोय. ओपनचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला 11 आणि 11 मध्ये सुंदर अशी गाडी पळते. आड्याल कुकडवाडकरांची गाडी आणि पड्याल गणा भाऊची गाडी अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली. आड्याला होते कोरेगावकर आणि पड्याला होते चोराडकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक 11 साठी. हा कॅमेरामन आपली एक तक्रार आली बघा, गाड्या पळत असताना सगळ्या गाड्या कॅमेऱ्यात घ्या, एका गाडीवरती फोकस करू नका, असं एक सामान्य बैलगाडी मालकांचं म्हणणं इथं आलं. झूम करू नका. गाडी क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सचिन पांडुरंग पिसाळ चोराडे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर ते बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. फोन शिरस्करांचा उजवीला पळाला माऊली.